शैक्षणिक सत्र 2025-26मध्ये शालेय शिक्षणामध्ये मुख्याध्यापकांच्या नेतृत्वातून शिक्षकांच्या सहकार्याने जे अनेक सकारात्मक बदल झालेले आहेत, अशा महाराष्ट्रातील शाळांच्या यशोगाथा नवी दिल्ली इथे पाठवायच्या आहेत. त्या अनुषंगाने आज आपण शाळांच्या संदर्भात एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था, छत्रपती संभाजीनगर यांचं हे 4/7/2025चं पत्र महाराष्ट्रातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं असं आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था, छत्रपती संभाजीनगर यांचं शाळांच्या संदर्भातील एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सदर पत्र माननीय उपसंचालक, प्रादेशिक विद्या प्राधिकरण, मुंबई, माननीय प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, माननीय शिक्षणाधिकारी, प्राथमिक व माध्यमिक, माननीय शिक्षणाधिकारी, बृहन्मुंबई महानगरपालिका, माननीय शिक्षण निरीक्षक, मुंबई आणि माननीय प्रशासन अधिकारी, मनपा, नपा, नप यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे शालेय नेतृत्व विकास कार्यक्रमाअंतर्गत आपल्या जिल्ह्यातील शालेय शिक्षणातील विविध क्षेत्रांतर्गत सकारात्मक बदल झालेल्या किमान 2 शाळांची यशोगाथा मार्गदर्शक मुद्द्यानुसार सादर करण्याबाबत. आणि या ठिकाणी संदर्भ आहे तो 23 मे 2025च्या पत्राचा. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयी कळविण्यात येते की शालेय नेतृत्व विकास कार्यक्रमांतर्गत महाराष्ट्रातील उत्तम शाळांच्या यशोगाथा मिपा संस्था, छत्रपती संभाजीनगर मार्फत NCSL निपा, नवी दिल्ली येथे पाठविल्या जातात व NCSL निपा, नवी दिल्ली यांच्या राष्ट्रीय पोर्टलमधील स्कूल लीडरशिप अकॅडमी महाराष्ट्राच्या वेब पेजवर प्रकाशित करण्यात आले आहे.
संदर्भीय पत्रानुसार सन 2025-2026मध्ये शालेय शिक्षणातील विविध क्षेत्रांतर्गत मुख्याध्यापकांच्या नेतृत्वातून शिक्षकांच्या सहकार्याने अनेक सकारात्मक बदल झालेले आहेत. अशा महाराष्ट्रातील शाळांच्या यशोगाथा NCSL निपा नवी दिल्ली येथे पाठवायच्या आहेत. आपल्या जिल्ह्यातील शालेय शिक्षणातील विविध क्षेत्रांतर्गत सकारात्मक बदल झालेल्या किमान 2, ज्यात शासकीय, जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका, कटक मंडळे, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या यशोगाथा सोबतच्या मार्गदर्शक सूचनांचा अवलंब करून या कार्यालयाच्या ईमेलवर दिनांक 21/7/2025 पर्यंत गुगल इनपुटमध्ये टंकलिखित करून वर्ड व PDF स्वरूपात पाठवाव्यात, असं माननीय संचालक, महाराष्ट्र शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था, छत्रपती संभाजीनगर यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शाळांच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.